khedkar यांचं जे नाव आहे किंवा pooja khedkar हे जे नाव आहे महाराष्ट्रभरात गेल्या अनेक दिवसांपासून मोठं चर्चेत आहे. या संदर्भातले वेगवेगळे ज्या काही घटना आहेत, या संदर्भात वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी घडून गेल्या आहेत त्या सगळ्या टप्प्याटप्प्यानं पुढे यायला लागल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशासनाच्या ज्या अंतर्गत गोष्टी आहेत किंवा प्रशासनाच्या माहीत नसलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या नव्या पद्धतीनं पुढे यायला लागल्या आहेत. पण या सगळ्या समीकरणात जे pooja khedkar यांच्या आईवडील होते त्यांच्याबाबतही ज्या गोष्टी बाहेर आल्या त्या अर्थातच न शोभणाऱ्या किंवा न स्वीकारता येणाऱ्या अशा होत्या आणि त्यांना शोधण्यासाठी पोलिसांची पथकं तयार करण्यात आली होती. पण या सगळ्यांमध्ये शेवटी त्यांचा शोध लागला. पण यासाठी पोलिसांना कोणती खेळी खेळावी लागली, पोलिसांना नेमका कोणता सापळा रचावा लागला, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात जेव्हा आपण pooja khedkar यांच्या प्रकरणावर चर्चा करतो तेव्हा त्यांचे वडील आणि आई या दोघांचाही उल्लेख येतो. आता यांचा म्हणजे dilip khedkar असेल किंवा अनुपमा khedkar असेल यांचं जे काही व्हिडिओ व्हायरल झाले आहेत किंवा त्यांच्या अगोदरच्या काळात त्यांच्याकडून जे काही गुन्हे झाले, त्यांच्यावर जे काही आरोप आहेत त्या संदर्भात पोलिसांनी त्यांचा तपास सुरू केला. पण त्यांचा तपास लागत नव्हता. अर्थात त्यांनी सगळे आपले मोबाईल नंबर बंद केले होते, मोबाईल्स बंद केले होते, त्यामुळं त्यांचा जो नंबर आहे तो ट्रेस करता येत नव्हता. दुसरीकडे त्यांचे जितके मित्रपरिवार होते किंवा नातेवाईक होते या सगळ्यांची शोधमोहीमही सुरू झाली, पण त्यांचाही फारसा काही सकारात्मक प्रतिसाद लाभला नाही किंवा काही ठिकाणी त्यांचा पत्ताच लागला नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. ह्या सगळ्या समीकरणात त्यांच्या मिळण्याची शक्यता दिवसेंदिवस अवघड व्हायला लागली. अशामध्ये पोलिसांना एक गोष्ट हाताशी लागली. पोलिसांच्या कानावर एक कॉल आला, ज्या कॉलमध्ये एक अनोळखी नंबर होता, पण त्या अनोळखी नंबरवरून जो काही आवाज येत होता तो अनुपमा khedkar यांचा आवाज होता. संशय आला. संशय पक्का करण्यासाठी एक टीम रवाना झाली महाडकडे. महाडजवळ गेल्यानंतर तिथल्या स्थानिक पोलिसांना कोणालाही कशाचाही थांग पत्ता न लागू देणं आणि तिथून सुखरूपपणे व्यवस्थितपणे हे ऑपरेशन सफल करणं किंवा हे घडून आणणं पोलिसांचं ठरलेलं होतं. पोलीस तिथं पोहोचले, क्राईम ब्रँच तिथं पोहोचली. तिथं गेल्यानंतर एक हॉटेल होती, लोकेशननं पाहिलं तर हॉटेल सापडली, पार्वती नावाची हॉटेल आहे. या संदर्भात तिथं ते गेल्यानंतर रात्री जवळपास 2:30 ते 3 सुमारास ते तिथं पोहोचले. तिथं गेल्यानंतर ते हॉटेलच्या मालकाला भेटले. हॉटेलच्या मालकाला भेटल्यानंतर त्यांनी रजिस्टर चेक केलं. आता खरी गंमत अशी की या रजिस्टरमध्ये जी नावं होती त्या सगळ्या नावांमध्ये या त्यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नव्हता. khedkar परिवारातल्या कोणत्याही सदस्याचा त्यामध्ये उल्लेख नव्हता.
पण भेटलेली टीप म्हणा किंवा आलेला संशय आणि टिपलेला कॉल या सगळ्यांमुळे कुठे ना कुठे पोलीस प्रशासन सतर्क होतं. त्यांनी डोकं लावलं, त्यांनी थोडीशी आणखी विचारपूस केली, आपल्याजवळचे फोटो काढले, फोटो दाखवले आणि CCTV कॅमेराही चेक केलं. सगळी पडताळणी झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी ज्या नावानं रजिस्ट्रेशन केलं होतं ते वेगळंच नाव होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या नावाहून त्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं त्याचे आधार कार्डही त्यांच्याकडे होते. अर्थात याचाच अर्थ असा की त्यांच्याजवळ फेक आधार कार्ड होते. आता हे सगळं झाल्यानंतर फोटो वगैरे दाखवल्यानंतर माहिती झाल्यानंतर की हे इथंच लपलेले आहेत किंवा इथं थांबलेले आहेत, तेव्हा पोलिसांनी नियोजन केलं. नियोजनबद्धरित्या ते तिथं पोहोचले. तिथून पोहोचल्यानंतर त्यांना पकडलं गेलं. अर्थात त्यांनी चुकीची नावं सांगितली, पण पोलिसांनी त्यांना हेरलं, त्यांना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना लगेच पुण्याकडे रवाना करण्यात आलं. आता ह्या सगळ्या समीकरणात जर पोलिसांची आपण एकूण कामगिरी पाहिली तर खरोखर कौतुकास्पद ही कामगिरी आहे. आणि या सगळ्या प्रकरणात या दोन्ही व्यक्तींवर कारवाई होणं किंवा त्यांचं सापडणं किंवा त्यांना ताब्यात घेणं अत्यंत गरजेचं होतं आणि ते गरजेचं असल्यामुळं आता ते ताब्यात आले आहेत. आणि अर्थातच यापुढची जी काही कार्यवाही असणार आहे ती पोलिसांसाठी किंवा एकूण प्रशासनासाठी अतिशय चांगली होऊ शकते. आणि ह्या सगळ्यांमध्ये आता नेमकं बाहेर काय येतं शेवटी हे सगळ्यांसाठी उत्सुकतेचं असणार आहे. पण जो काही पोलिसांनी सापळा रचला, सापळा रचून जे काही त्यांनी मोहीम राबवली आणि यांना आपल्या ताब्यात घेतलं, यासाठी खरोखर पोलीस यांचं कौतुकच करावं असं वाटतं. पण हे सगळे प्रसंग कसे ओढवून येऊ शकतात आणि खेडकर परिवारामध्ये इतकी ताकद किंवा इतकी वृत्ती किंवा हे सगळं करण्याची जी काय मानसिकता ती कशामुळे आली असेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.